Shree Swami Samarth, Jai Shankar. कुणीतरी सहज विचारले, तुझं या जगात असं कोण आहे? मी हसून उत्तर दिलं, माझे या जगात फक्त माझी स्वामी आई आणि शंकर बाबा आहे. स्वामींची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे नामस्मरण. आपण नेहमी म्हणत असतो की नामस्मरण करा, नामस्मरण करा. मग ते नामस्मरण आपण आपल्या कुठल्याही इष्टदेवतांचे करू शकतो. प्रत्येकांचं इष्टदैवत ठरलेलं असतं. कुणी साईबाबांना मानतं, कुणी गजानन महाराजांना, कुणी स्वामींना, तर कुणी शंकर महाराजांना. जे जमेल त्याने त्यांच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करावं. नामस्मरण ही अशी गोष्ट आहे की त्यामुळे आपल्यामध्ये असे अद्भुत आणि चमत्कारिक बदल होतात आणि हे आपल्याला नक्कीच जाणवतातही. एक सकारात्मक लहरी आपल्याबरोबर तयार होतात. अखंड नामस्मरण आणि अजोड भक्ती ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या स्वामींच्या जवळ नेणारी एक श्रद्धेची वाट आहे. आणि या श्रद्धेच्या वाटेवर आपण मनापासून चालत गेलं की आपण आपल्या स्वामींच्या, आपल्या इष्टदेवतांच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचतो. आपण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण या श्रद्धेच्या वाटेवरूनच चालत गेलं तरच आपण आपल्या स्वामींच्या सहवासात राहू शकतो. नामस्मरण म्हणजे आपल्या मनात चाललेल्या असंख्य विचारांवर, असंख्य वादळांवर घातलेली जमावबंदी म्हणजेच नामस्मरण. आपलं आयुष्य आपण हे सत्कर्मी लावणं ही एक आपल्या आयुष्यातली सुवर्ण संधी असते. नामस्मरण केल्याने आपल्या मनावर परिणाम होतोच, आपल्या शरीरावरही परिणाम होतो, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्येही नामस्मरणामुळे सकारात्मक ऊर्जा, नामस्मरणाचे फायदे हे दिसून येतात. आणि आयुष्यात आपल्याला काय हवं असतं? मुळातच मानसिक शांती. जर आपलं मन स्वस्थ असेल तर आपलं शरीर नक्कीच स्वस्थ राहतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो नामस्मरणामुळे होतो तो म्हणजेच मानसिक शांती. अतिशय मानसिक शांती आपल्याला नामस्मरणामुळे लाभते, कारण का आपल्या मनात असंख्य विचार चाललेले असतात, एका मागून एक आपल्या मनामध्ये विचारच येत असतात आणि त्यामुळे साहजिकच आपल्या शरीरावरतीही परिणाम होत असतो. पण आपण नामस्मरणात राहिलं की त्यामुळे आपण साहजिकच या विचारांपासून लांब राहतो आणि स्वामींच्या नामस्मरणात मग्न राहून आनंदीही राहतो. नामस्मरणामुळे आपल्याला गेल्या जन्माचे आपले जे भोग असतील, जे प्रारब्ध असतील, ते नक्कीच कमी होण्यास मदत होते, त्याची तीव्रता कमी होते. जे काही मोठं संकट येणार असेल आपल्यावर तर त्याची तीव्रता नक्कीच नामस्मरणामुळे कमी होते. नामस्मरणामुळे आपल्याला आपल्या भोगाची तीव्रता सहन करण्याची शक्तीही मिळते. नामस्मरणामुळे साहजिकच नामस्मरणामुळे आपल्या स्वभावात बदल होतो, आपल्यामध्ये एक प्रेमभाव तयार होतो. नामस्मरणामुळे कितीही मोठं संकट आलं तरी आपण त्याला हसत सामोरे जातो. नामस्मरणामुळे आपल्या घरात आपल्या स्वामींचा किंवा तुम्ही ज्या इष्टदेवतांना मानताय त्या इष्टदेवतेचा वास नक्कीच राहतो. नामस्मरणामुळे आपल्या संसारातील अडीअडचणी नक्कीच कमी होतात. स्वामींचा कृपा आशीर्वाद लाभतो, त्यामुळे आपल्या संसारिक अडचणी नक्कीच दूर होतात. नामस्मरणामुळे आपली कर्मबंधनातून सुटका होते. तसेच आपल्याला अशक्य वाटणारी ही गोष्ट साध्य होण्यास नक्कीच मदत होते. आपण सतत नामस्मरणात राहिल्यामुळे साहजिकच आपली वास्तू शुद्ध होते. गेल्या जन्मात आपल्या हातून झालेल्या पापांमुळे किंवा या जन्मात कळत नकळत आपल्या हातून जी काही वाईट कर्म झाले असतील, पापं झाले असतील, त्यातून स्वामींच्या नामस्मरणामुळे स्वामी आपल्याला त्यातून अलगद बाहेर काढून आपली मुक्तता करतात आणि आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद नक्कीच लाभतो. इतके अगणित फायदे नामस्मरणाचे आहेत. त्यामुळे सतत स्वामींच्या किंवा तुम्ही ज्या कुठल्या इष्टदेवतेला मानत असाल त्या इष्टदेवतेच्या सतत नामस्मरणात राहावं. आपले प्रारब्ध कमी होऊन आपले आयुष्य सुंदर होते. आपल्याला गुरुकृपा नक्कीच प्राप्त होते. त्यामुळे नामस्मरण करा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.